दुर्गमानवाड गावचे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी लहू लक्ष्मण गुरव यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स राधानगरी आणि दुर्गामाता गणेश तरुण मंडळ दुर्गमानवाड यांच्या संयुक्त विद्यमानानं ग्रामपंचायत कार्यालय दुर्गमानवाड इथं रक्तगट तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी सौ मधुरिमा राजे छत्रपती आणि गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे उपस्थित होते. या शिबिरासाठी दुर्गमानवाड गावातील ग्रामस्थांनी उच्चांकी प्रतिसाद दर्शवला. या शिबिरामध्ये तब्बल एकशे तीसहून अधिक लाभार्थ्यांनी लाभ घेतला. जेनेसिस कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी राबवलेल्या रक्तगट तपासणी शिबिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं प्रथम मधुरिमा राजे छत्रपती यांनी आपला स्वतःचा रक्तगट विद्यार्थ्यांच्याकडून तपासून घेतला आणि त्या विद्यार्थ्यांचं कौतुकही केलं. आपल्या मनोगतात बोलत असताना कैलासवासी लहू गुरव यांचा दुर्गमानवाड आणि परिसराच्या एकूण सामाजिक जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे. एक कृतिशील विचाराचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची सर्वत्र ओळख त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून अधोरेखित केली होती. त्यांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून निघण्याजोगी नाही अशी भावना व्यक्त केली. शिबिराच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी लखन गुरव, विश्वास राऊत, संदीप पाटील, सुनील गुरव, विलास गुरव, जयराम गुरव, उत्तम गुरव, सागर कांबळे, अरुण गुरव, विश्वास पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.